चला, सुनबाईंचं काय काम चाललंय पाहते आता. काय बनवायचं ग?
काय?
काय करणार आहे?
भोपळे गारे.
मस्त पुऱ्या बनव, पुऱ्या छान होत्यात. तर चला आपण करूया भोपळ्याच्या भोपळ गाऱ्या. तर कोणी त्याला काय म्हणतं घागऱ्या, आम्ही म्हणतो भोपळ गाऱ्या. तर छान पुऱ्या बनवू आता त्याच्या. काही थापून पण करतात आणि क शेकतात चांगल्या तव्यामध्ये, तर काही जण तेलामध्ये तळून त्याच्या पुऱ्या छान होतात. तर आपण करणार आहेत पुऱ्या. मस्त भोपळ गाऱ्या करू. भोपळ गाऱ्या करायच्यात ना आपल्याला, तर आपल्याला त्यासाठी घ्यायचं आहे गूळ आणि आपल्याला लागणारे सूट आणि वेलदोडे. तर आपण ना गूळ खिसून घेऊ आणि ते दोन्ही एकत्र उकडायला घालू. चला तर आपला एवढा भोपळा झालेला आहे, काही खिसला आहे आणि काहीच्या फोडी आहेत. तर आता आपण ह्या कुकरमध्ये ते उकडून घेऊ सगळं. तर आता आपण हे कुकरमध्ये छान उकडून घेऊया. तर तेवढ्या भोपळ्यासाठी आपण ना हा पावशरापेक्षा जास्त गूळ आहे आणि हे वेलदोडं, सुंठ आणि थोडीशी बडीशेप. तर एवढं ना आता आपण वाटून घेणार आहे आणि मस्त ते भोपळा गूळ घालून चांगला छान परतून घेणार. परतून घेते. त्यात आता टाकले वेलदोडं, सुंठ आणि बडीशेप. तर आता हा चांगला मस्त परतायचा, नंतर पिठात मळायचा. तर मी पीठ मळून घेतलं आणि छोट्या छोट्या अशा कागदावरती पुऱ्या थापून त्या तळून घेते. तर याला बलच्या म्हणतात आमच्याकडं, तर तुमच्याकडं काय म्हणतात नक्की सांगा. आणि थापून करतात तव्यावरती थालपिठासारखं, त्याला भोपळगाऱ्या म्हणतात आणि याला आमच्याकडं बलच्याच म्हणतात. तर खूप मस्त झालेलं आहे आणि पीठ अगदी थोडंसं घातलं त्यामध्ये आणि गूळ पण भरपूर होता, तर लय छान झाल्यात अशा गोडीला पण. तर आपल्या बलच्या झाल्यात करून आणि आता आपण घेतल्यात कोथिंबिरीच्या वड्या तळायला. तर आज कोथिंबिरीच्या वड्या पण केल्यात सुनबाईनी आणि त्या अगदी ह्याच्यामध्ये थापल्या चाळणीमध्ये आणि त्या तशाच उकडून घेतल्या. भात ठेवला होता चुलीवरती शिजायला, त्याच्यावरती चाळण मांडली आणि मग त्या वड्या चांगल्या उकडून निघाल्या. तर मग त्यात सुरीने कापल्या चौकोनी अगदी. आणि आता तेल गरम झालं आहे, तर मी आता त्या वड्या तळून घेते. तर त्यामध्ये आहे ना लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि एक आवरे तीळ, ओवा टाकलेला आहे. तर त्या वड्या लय रुचकर लागतात, मस्त खरपूस आणि कडक तळल्या ना अजून मस्त लागतात त्या खायला. आणि भाकरीबरोबर खाण्यापेक्षा अशाच खायला लय भारी लागतात. तर बघा या चौकोनी वड्या आणि चांगल्या तळल्यात बघा, खुसखुशीत एकदम. तर सुनबाई तळते वड्या. आणि आता करायचे राजम्याची राजम्याचं कालवण. तर आता राजमा म्हणजे काय, तर काही लोकांना नाही माहिती राजमा, काहींना माहिती आहे. तर आपण भुईमुगामध्ये श्रावण महिन्यात घेवडा येतो, त्याला राजमा म्हणतात. तर हे बघा आपल्या वड्या कशा झाल्यात, मस्त खरपूस एकदम. कोथिंबिरीच्या वड्यांना काही जास्त तेल लागत नाही, पण जास्ती तेल घेऊन तळल्या ना की त्या छान तळत्यात. तर त्या आता आम्हाला पाहिजेत तेवढ्याच मी तळून घेते आणि काही उद्याच्याला राहतील. तर बघा आता ह्या तळून झाल्या एवढ्या वड्या एकदम खुसखुशीत. आणि हा शिजतोय राजमा, म्हणजे श्रावण महिन्यातला तो घेवडा. तर त्यासाठी काढले सुनबाईने वाटण आणि ती वाटून आणलं. तर हे बघा आता त्या घेवड्याला फोडणी देते. तर चुलीला जाळ भरपूर लागलेला आहे, त्याच्यामुळं काही जोरात मसाला शिजला एकदम पटकन अगदी. तर हे बघा लगेच शिजला मसाला. त्यामध्ये आता आपण ना राजमा टाकून घेऊ. आपण यामध्ये सगळा घरचा मसाला आणि थोडासा एव्हरेस्ट मसाला टाकला आहे, मीठ बीठ टाकलं आहे त्यामध्ये. आणि आता हा राजमा टाकून घेतला. आता छान असं जरासं पातळ भाजी करायची आम्हाला, कारण भाताला पण होईल, काही वरण केलेलं नाही आहे त्याच्यामुळं भात पण होईल आपला खाऊन त्याच्याबरोबर. तर हे बघा राजम्याचं कालवण केलं आहे, या वड्या. आणि बघा छान उकळी आली राजम्याला. आणि आता जेवायचं. तर ताट भरलं आहे. आपण मेथीची भाजी, वड्या आणि बलच्या. आणि आज दुपारी जरा बुंदी आणलेली होती, गोड पदार्थ काहीतरी, श्रीखंडच्या ऐवजी बुंदी आणलेली.
होता म्हणून खायला उपवास.
तर कसा वाटला आमचा स्वयंपाक नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.